सभागृहामध्ये? अरे भिंती फुटून जाईल पण तुमच्या डोक्यात कधी नो। 1,36,000 घर घर कोणी बांधून देईन ना, मुच्छी गाडी काढून टाकतोय, मुच्छी गाडी काढून टाकतोय। म्हणजे आम्ही काम करायचं, कष्ट करायचं, तो कलेक्टर 3 लाख रुपये महिना घेतोय, काय ताकद आहो? कोणता कलेक्टर चांगलं काम करतोय? पण शहर वाले को 2.5 लाख और गाव वाले को 1.25 लाख। वा बेवा। म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या? म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या? पालिका अध्यक्ष सांगा बरं, तुमची खुर्ची 2-3 लाखाची आहे, तुम्ही ज्या चेअरवर बसले ते. म्हणजे मला हे समजत नाही, काय तुमचं डोकं ध्यानावर आहे का नाही आहे? म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या? सरकारच्या म्हणतोय. मला एक सांगा का 1.25 लाखात घर कसं होतं? 1,36,000 घर होते का गुलाबराव? मग का बोलत नाही तुम्ही? अरे हे बदलायला पाहिजे. सावे साहेब, अहो तुम्ही एक सांगा, 1,36,000 घर जर कोणी बांधून देईन ना, मुच्छीन दाढी काढून टाकतोय कोणी असन तर सांगा मला. हो सिंगणे साहेब, मग तुम्ही बोलत का नाही ते सांगा. 1-3 लाख दिले पाहिजे. शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर देतोय आणि गावातल्या लोकांना 1.25 लाखाचं मतानी पाहिजे का तुम्हाला? आमच्या शेतकरी शेतमजुराच्या मतानी पाहिजे. म्हणजे तुम्ही शहरात बांधलं तर 2.5 लाखाचं घर, कित्येकदा बोलायचं सभागृहामध्ये? अरे भिंती फुटून जाईल पण तुमच्या डोक्यात कधी नो. भिंती फुटायला लागली, क्रॅक झाली, ते पहा शिवाजी महाराजच्या खाली क्रॅक होऊन राहिली. बोलता बोलता हे सगळे सभासद बोलून बोलून थकून राहिले. पण शहर वाले को 2.5 लाख और गाव वाले को 1.25 लाख. वा बेवा. ते गुलाबराव तुमचा पाणी पुरवठा विभाग आहे तसंच आहे. टेंब लावायला पाहिजे, टेंब. शहरवाल्याला तुम्ही 75 लिटर पाणी देताय आणि गाववाल्याला 50 लिटर नाही देत, 55, 5च जास्त ना. मग शहरवाल्याला अति अवर्ग महानगरपालिकेला 125 लिटर देताय. मग 125 लिटर देता, पोट मोठं आहे काय मोठं आहे, काहून पाणी तेले जास्त देता? आम्हाला उत्तर पाहिजे. आणि स्लम आलेले 45. हे काय जातीवादी आहो तुम्ही? एवढा जातीवाद तर 200-150 वर्ष अगोदर नव्हताय. म्हणजे तुम्ही ग्रामीणवाल्याला फालतू समजताय. मी तुमच्या गावात आलोय गुलाबराव, मी तुमच्या गावात येऊन सभा घेईन की गुलाबराव होने के बावजूद भी गांव वाले को 50-55 लीटर पानी क्यों मिलता है और शहर वाले को 125 लीटर पानी क्यों मिलता है? हम आपके गांव में आएंगे, वहां आकर चिल्लाएंगे फिर. बिलकुल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, हा जो विषमतेचं बीज आपण पेरतोय ते तोडलं पाहिजे, हा गंभीरतेनं घेतलं पाहिजे. हे विषमतेचं बीज तोडणार नाही तुम्ही अध्यक्ष महोदय. म्हणजे आम्ही काम करायचं, कष्ट करायचं, तो कलेक्टर 3 लाख रुपये महिना घेतोय, काय ताकद आहो? कोणता कलेक्टर चांगलं काम करतोय? 1-2 कलेक्टर सोडले तर फक्त खुर्चीवर बसून पगार घेतोय, कलेक्शन करतोय. बिलकुल करेक्ट नवलजी, हम तुम हमारे साथ में.
आता तुम्ही म्हणता स्किल आहे, स्किल आमच्यात नाही का? आमचा शेतकरी 4 बैल घेऊन तास सरळ काढतं, 4 बैलासोबत घेऊन 2 बोटावर जर बी टाकायचं म्हटलं ना अध्यक्ष महोदय, 2 बोटावर बी टाकतंय, स्किल नाहीये. ते वडर समाजाचे लोक दगड फोडतोय, त्याला सांगायचंय 4 इंच काढ, 2 इंच काढ, 40 काढ, 80 काढ, काढत नाही वडर समाजाचा पोरगा. स्किलवर पैसे कुठे आहे अध्यक्ष महोदय? लूट हो रही है हिंदुस्तान के अंदर, कोई बोल नहीं पा रहा इसमें. यावर लक्ष द्यावं लागेल, याचं चिंतन मंथन करावं लागेल. काही लोकांच्या घरात भरपूर पैसा चालला, काही लोकांच्या घरात काही पैसा जात नाही. आणि म्हणून ते विचार आपल्या धनगर समाजाचे बांधव आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय, तुम्ही जमीन घ्यासाठी पैसे दिले, किती खर्च केले सावे साहेब? एक खडकू खर्च केला नाही. त्यांच्या मेंढी पालनसाठी तुम्ही दरवर्षी मी त्या बजेटमध्ये पैसे पाहतोय, त्या बजेटमधला एक खडकू खर्च करत नाही तुम्ही. म्हणजे तुम्ही फक्त धनगर समाज, हे पहा 1 लाख कोटी दिले तुम्हाला, खर्च किती केले हो धनगर बांधवांसाठी? जमीन घ्यायला एक जमीन घेतली नाही धनगर बांधवांसाठी. तो बिचारा भटकता राहतो इकडे तिकडे, ते फॉरेस्टवाले पकडते, त्याला चारायला जमीन नाही आहे, कोण लक्ष देणार आहे? तुम्ही त्याचं नेतृत्व करताय, तुम्ही नेतृत्व करून काळ उभे राहिलो पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांचा खास करून आभार मानतोय. ओबीसीचे एवढे मंत्री झाले, एकही घरकुल योजना ओबीसीसाठी आणली नाही. आजकाल काय लोक शिव्या देताना पहिले मुसलमानाला जास्त शिव्या देत आहे, नंतर आलं का बामणांना देत आहे, उठला सुटला का मराठ्यावर देत आहे. आता ते देवेंद्र फडणवीसचं नाव बदनामच केलंय आपण त्यांचा, पण त्यांनी योजना दिली ना, मी त्यांच्या आम्ही पाठपुरावा केला, सांगितलं आणि त्यांनी ती योजना केली. अध्यक्ष महोदय, जे चांगलं आहे आम्ही चांगलंच बोलतोय. आणि मी काहून असं का बरं घाबरायचं? आम्ही का तिकीट मागायला यायला लागते का सावे साहेब तुमच्या पक्षाकडे? काही गरज नाही आम्हाला, आमची परमानंट तिकीट आहे गुलाबराव, आणि त्याच्यामुळे आम्ही हे बोलायचं धाडस करतोय. मागून आमचे आमदार म्हणत मी नाव नाही सांगत, असंच बोलत जा म्हणे, तुमचं बरं आहे म्हणजे तुम्हाला काही आम्हाला बोलता नाही येत म्हणे. मी म्हटलं मला सांगत ना, तुम्हाला जे बोलता येत नाही ते मी बोलत जाईल.